नमस्कार प्रेक्षक हो, आम्ही आलो आहे तुमच्या भेटीला एक सुंदरशी कविता घेऊन. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित झालेल्या दृष्टीस शोधताना या कादंबरीतले सजलेले संदर्भ घेऊन ही लिहिलेली कविता आपल्याला नक्की आवडेल अशी आशा आहे. कविता दृष्टीस शोधताना, कवी शुभम वाघमारे. कहाणी उदयास आली दृष्टीस शोधताना, कहाणी उदयास आली दृष्टीस शोधताना, प्रीत त्याला मिळाली दृष्टीस शोधताना. ती प्रेम कहाणी लिहिण्या बसलेली बाकावरती, ती प्रेम कहाणी लिहिण्या बसलेली बाकावरती, तो सांगत होता तिजला त्याला नसलेली दृष्टी. ती प्रेम कहाणी लिहिण्या बसलेली बाकावरती, तो सांगत होता तिजला त्याला नसलेली दृष्टी. ती चकित किंचित झाली दृष्टीस शोधताना, ती चकित किंचित झाली दृष्टीस शोधताना, प्रीत त्याला मिळाली दृष्टीस शोधताना. मधुमास जणू प्रेमाचा पृथ्वीवर फुलला होता, मधुमास जणू प्रेमाचा पृथ्वीवर फुलला होता, अन तिच्याच आशेवरती आता तो तरला होता. मधुमास जणू प्रेमाचा पृथ्वीवर फुलला होता, अन तिच्याच आशेवरती आता तो तरला होता. तरी किंचित ती घाबरली दृष्टीस शोधताना, तरी किंचित ती घाबरली दृष्टीस शोधताना, प्रीत त्याला मिळाली दृष्टीस शोधताना. प्रीतीचा प्रयोग फसला तो नशिबावर मग हसला, प्रीतीचा प्रयोग फसला तो नशिबावर मग हसला, दुनिया शोकाकुल झाली दृष्टीस शोधताना, दुनिया शोकाकुल झाली दृष्टीस शोधताना, प्रीत निसटून गेली दृष्टीस शोधताना, प्रीत निसटून गेली दृष्टीस शोधताना.
मनस्पर्श साहित्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन प्रयत्नासह, तोपर्यंत धन्यवाद.